नमस्कार शेतकऱ्यांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी येणार आहे या संदर्भात आज आपण व्हिडिओ तयार केला आहे. तर ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जरा हे न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला चालू करूया. शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजे योजनेचा एकविसावा हप्ता लवकरच म्हणजेच एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी शेतकऱ्यांकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार असा वारंवार प्रश्न विचारला जात आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या पात्र लाभांसाठीच असल्याने या दोन्ही योजनांच्या हप्त्याच्या वितरणाचा कालावधी एकमेकांवर अवलंबून असतो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असलेले शेतकरी हेच असतात जे पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी महाराष्ट्रातून पात्र ठरले आहेत. त्यामुळे पी एम किसानाचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारची पुढील प्रक्रिया सुरू होते. या प्रक्रियेत सर्वप्रथम पी एम किसानच्या पोर्टलवरून नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवली जाते. ही यादी प्राप्त झाल्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या आवश्यक असणारा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून तात्काळ मंजूर केला जातो आणि त्यानंतर या निधी वितरणासाठी एक विशिष्ट शासकीय निर्णय जारी केला जातो. शासकीय निर्णय जारी झाल्यानंतर साधारणपणे पंधरा दिवसाच्या आत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो. सध्याची प्रक्रिया आणि वेळेनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता डिसेंबर महिन्याच्या वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांना मिळू शकतो, असा एक महत्त्वाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा. तसेच इतर माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.